नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय अ, माऊलीचं रिंगण बघायला वाखरीमध्ये. आत्ता आम्ही वाखरीमध्ये पोचलोय.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ उन्मादाचा मळ झाकवेना.
मित्रांनो, आम्ही सध्या पोचलोय, तर आम्ही चालत असल्यामुळे आम्हाला दोन तास लागले पोचायला.
पक्षी कमी ना, ड्रोन जास्त झाले.
रिंगण झाल्यानंतर या ठिकाणी दर्शन घेतात सर्व माऊली. मित्रांनो, वातावरण खूप छान आहे, भक्तिमय वातावरण झालं आहे.
पहिल्यांदाच रिंगण बघायला आलो मित्रांनो, खूप मस्त वाटतंय. हा ब्लॉग इथंच संपतोय, आम्ही चाललोय आता घरी. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.